Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे कुरकुरीत रव्याचे वडे. खूप सोपी आणि टेस्टी हेल्दी अशी ही रेसिपी आहे आणि यासोबत एक चटणी पण आपण बनवणार आहे. चला तर यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. सर्वात आधी एका कढईमध्ये आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे आणि हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला चवीपुरते मीठ यामध्ये घालायचं आहे. हे पाणी गरम झाल्यानंतर याला बॉईल आल्यानंतर आपल्याला रवा घ्यायचा आहे. साधारण एक वाटी मी इथे रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड बारीक रवा घेऊ शकता. मी इथे जाड रवा घेतलेला आहे आणि याला थोडं थोडं करून आपल्याला चमच्यानी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे आणि पूर्ण रवा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. याला परत मिक्स करून यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ आली आल्यानंतर हा रवा छान शिजेल. बघू शकता वाफ आलेली आहे, मस्तपैकी रवा शिजलेला आहे. जास्तीत जास्त दोन मिनटं आपल्याला याला लागणार आहे रवा शिजण्याकरिता. बघू शकता अगदी व्यवस्थित रेडी झालेला आहे. आता हा रवा मी एका प्लेटीवर काढून घेणार आहे थंड करण्याकरिता. प्लेटीला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. आधी थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि यानंतर हे जे रव्याचं मिश्रण आहे, उकड आहे, ते मी या प्लेटीवर काढून घेणार आहे. बघा थोडं थोडं करून आपल्याला हे पूर्ण काढून घ्यायचं आहे. थोडं कोमट असतानाच तुम्हाला याचे वडे बनवायचे आहे. खूप गरम आहे, थोडं थंड झाल्यानंतर आपण याचे वडे करूया. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करणार आहे. चटणीसाठी आपल्याला इथे साधारण तेल घालायचं आहे. तेल नंतर लांब लांब चिरलेला कांदा घालायचा आहे. याचं सर्व मेजरमेंट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की बघा. कांदा घातल्यानंतर इथे मी यानंतर मी इथे डाळ घातलेली आहे, भाजलेली डाळ म्हणजे फुटाण्याची जी डाळ असते ती डाळ मी यामध्ये घातलेली आहे. यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यानंतर अद्रकचा एक तुकडा आणि लसणाच्या पाच सहा फोडी यामध्ये घालून याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला डाळ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन सुक्या मिरची घातलेली आहे. तुमच्याकडे काश्मीरी मिरची असेल तर कलरसाठी तुम्ही दोन त्या मिरच्या घाला. आणि यानंतर एक टमाटर मी यामध्ये मोठ्या स्लाइस करून टाकलेला आहे, याला पण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यानंतर दोन तीन काड्या कोथिंबीर किंवा याच्या स्टिक जर असतील तर त्या पण तुम्ही यामध्ये घालू शकता. हे झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चम्मच सांबार मसाला घातलेला आहे आणि चव खूप छान येईल चटणीला, त्यामुळे एक छोटा चम्मच मी इथे सांबार मसाला घातलेला आहे. यानंतर चवीपुरते मीठ यामध्ये घालून आपल्याला परत परतून घ्यायचं आहे. बघा, हे चटणीचं जे मिश्रण आहे तयार झालेलं आहे. याला आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये याची चटणी करून घ्यायची आहे. बघू शकता, थोडं थोडं करून तुम्हाला हे मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याला छान बारीक करून घ्यायचं आहे. ड्राय झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकून तुम्हाला अशा पद्धतीने चटणी तयार करायची आहे. चटणी आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला एका वाटीमध्ये ही चटणी काढून घेणार आहे आणि याला आपल्याला तडका द्यायचा आहे. एका चमच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तुमच्याकडे छोटी कढई असेल तर तुम्ही त्यामध्ये पण तडका देऊ शकता. तेल तापलेलं आहे, यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. यानंतर हिंग मी थोडासा घातलेला आहे आणि कढीपत्त्याचे पाच ते सहा पाने मी यामध्ये घातले आणि हा तडका मी या चटणीवर घालून घेणार आहे. खूप छान आणि टेस्टी अशी ही चटणी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि या सुजीच्या वड्यासोबत खूप खायला मस्त लागते, त्यामुळे नक्की करा. आता जे वड्यांचं सारण आपलं थंड झालेलं आहे, बघू शकता. आता याला व्यवस्थित हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला याचे गोळे तयार करायचे आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने छोटे मोठे वड्यांची साईज करू शकता. मी इथे छोट्या साईजची केलेली आहे कारण तळायला सोपी जातात आणि खायला पण छान लागतात, त्यामुळे मी एका एका इंचाचा गोळा इथे तयार केलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार छोटे मोठे बनवू शकता. अशा पद्धतीने सर्व गोळे आपण इथे तयार करून घेणार आहे आणि याला व्यवस्थित राऊंड शेप देणार आहे प्रत्येक गोळ्याला. थोडासा तेलाचा चिटकत असेल तर थोडासा तेलाचा हात घ्या आणि नंतर असा राऊंड केल्यानंतर बोटाने व्यवस्थित असा होल करून घ्या. जर बोटाने नसेल करायचं तर तुम्ही फिरतं असते, फिरत्याने पण खूप मस्त होल बनते, त्यामुळे तुम्ही करा. बघा, फिरत्याने पण मी तुम्हाला करून दाखवणार आहे. थोडंसं फिरत्याला तेल लावून घ्या आणि असं सेंटरमध्ये होल करून घ्या. सगळ्याच वड्यांचे होल तयार झालेले आहेत आणि वडे पण तयार झालेले आहेत. आता आपण हे सर्व वडे छान फ्राय करून घेणार आहे. खूप टेस्टी लागतात. आता बघा, तेल मी इथे घेतलेलं आहे. तेल तापलं की नाही आपण चेक करूया. गोळा वर येत आहे म्हणजे तेल आपलं अगदी तापलेलं आहे. तुम्हाला हे वडे मोठ्या गॅसवरच फ्राय करायचे आहे. आता एक एक करून मी वडे तयार करून घेणार आहे. मोठ्या फ्लेमवरच तुम्हाला हे वडे फ्राय करायचे आहे आणि लगेच टाकल्याबरोबर तुम्हाला हे वडे हलवायचे नाही. एका मिनिटाकरिता तुम्हाला हे असेच ठेवायचे आहे. वडे थोडे थोडे वर येतील, नंतरच तुम्हाला हे वडे पलटवून घ्यायचे आहे.
बघू शकता मोठ्या गॅसवरच मी हे वडे फ्राय करून घेत आहे. आता थोड्याच वेळाने हे वडे मी इथे पलटवून घेणार आहे. मुलांना तर खूप आवडतात हे वड्यांची रेसिपी. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि खूप हेल्दी पण आहे, मैद्याची नाही आहे, रव्याची आहे, त्यामुळे तुम्ही हे नक्की करा. बघा या साईडनी मी पलटवून घेतलेला आहे आणि गोल्डन ब्राऊन कलर याला आल्यानंतर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहे. आणि अगदी कमी वेळात होणारी ह्या वड्यांची रेसिपी आहे. तुम्हाला जर घरी कोणी जर येत असेल पाहुणे वगैरे तर तुम्ही ही रेसिपी अगदी झटपट करू शकता. बघा किती छान कलर आलेला आहे आणि खूप मस्त निघालेले आहेत वडे. बघू शकता तुम्ही वड्यांचा आवाज, खूप क्रिस्पी असे वडे झालेले आहे. आणि हे वडे तुम्ही अर्धा ते पाऊण घंटा अगदी असेच कुरकुरीत राहतात आणि खूप छान लागतात. आता ही जी केलेली चटणी आहे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आणि सर्व वडे मी प्लेटीमध्ये काढणार आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की माझ्या कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप छान टेस्टी अशी चटणी पण झालेली आहे, वडे पण झालेले आहे. बघू शकता तुमच्या तोंडाला पण नक्की पाणी सुटलेलं असेल. ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन रेसिपी बघत राहा. Thank you.